नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही तीन साडेतीनच्या आसपास जेजुरीला पोहोचलो आणि गर्दी म्हटलं तर बरीच होती, लागून सुट्ट्या होत्या तर त्यामुळे गर्दी बरीच होती. तर क-, अ, जेजुरीला पोहोचल्यानंतर आम्ही मग, अ, जेजुरीला आपल्याला माहिती आहे की बऱ्याचशा पायऱ्या चढाव्या लागतात, साधारणतः साडेतीनशे पायऱ्या इथे आहेत. तर अन्वीने पण त्रास न देता मस्त चढली ती, पण काही तिने कुरकुर केली नाही. तर आम्ही एक साधारणतः अर्धा तास लागला चढण्यासाठी. तर हे आहे jejuri, अ, मंदिराचं, khandoba मंदिराचं मुख्य महाद्वार आहे. इथून वर गेल्यावर मंदिराचा सगळा परिसर आहे. खूप छान दर्शन झालं आमचं. मी, मी सगळेच जवळपास व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, हा मंदिराचा आवार आहे. तर या परिसरामध्ये अगदी छोटे छोटे सगळे मंदिर पण आहे. आपल्याला माहिती आहे की जेजुरीमध्ये सगळीकडे हळद असते, सोन्याची jejuri म्हटलं जातं. म्हणजे तिथे सगळीकडे हळद असल्यामुळे, पिवळा रंग असल्यामुळे, अ, jejuri जी आहे ती खरंच अगदी सोन्यासारखी वाटते. खूप छान, मनाला अगदी प्रसन्न वाटतं. हे आहे जेजुरीचं मेन मंदिर. तर बघा, अ, आम्ही मग मंदिरामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर हे आहे खंडोबांची मूर्ती. दर्शन अगदी जवळून झालं, खूप छान वाटलं. दर्शन झाल्यानंतर बाहेर आल्यावर बघा या ठिकाणी, अ, पाच, अ, पिंड आहेत, पिंडसारखं आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला आपले देव जे असतात, घरून आणलेले देव म्हणजे खंडोबांचा टाक, कुलदेवीचा टाक, हे या ठिकाणी ठे-, ठेवून, अ, केळी, दूध आणि साखरेने अभिषेक केला जातो. आणि त्यानंतर देवांचे, अ, स्वच्छ, अ, स्नान करून त्यानंतर देव जे आहे ते परत आपल्याला, अ, ओटीमध्ये घेऊन त्यानंतर बाहेरच्या दिशेला येऊन, अ, देवांची तळी भरली जाते. आणि हे हा देवीचा मानसन्मान, देव कुलदेवाचा मानसन्मान झालाच पाहिजे, तळी भरलीच गेली पाहिजे आणि देवांची भेट ही देवांशी झालीच पाहिजे. यामुळे कुलदेवीचं आणि कुलदेवतेचं कृपाशीर्वाद आपल्या घरावर नेहमी राहतो आणि आपल्या आयुष्यातले दुःख टळतात. आणि त्यानंतर बाहेर आल्यानंतर, अ, या ठिकाणी आपल्याला दिवा दिसेल. हा दिवा तीनशे पासष्ट दिवस सतत तेवत असतो, कधीही हा दिवा विझला जात नाही, मालवत नाही हा दिवा. तर या दिव्यामध्ये आपल्याला तिथे दहा रुपये देऊन तेलाची एक वाटी मिळते. या दिव्यामध्ये तेल टाकायचं असतं. असं म्हटलं जातं, तेल जाळा आणि आयुष्यातले विघ्न टाळा. जर आपण या दिव्यामध्ये तेल टाकलं तर आपल्या आयुष्यातले सगळे विघ्न टळतात. म्हणून तुम्ही जेजुरीला गेल्यावर बघितलं असेल आणि नसेल केलं तर पुढच्या वेळेस नक्की लक्षात ठेवा, या दिव्यामध्ये तेल टाका, जेणेकरून आपल्या आयुष्यातले सगळे विघ्न टळतील. आणि असं आमचं जेजुरीचं दर्शन अगदी छान झालं. संध्याकाळी जवळपास साडेसहाला आम्ही नाशिकच्या परतीच्या प्रवासाला निघालो. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, खंडोबांचं दर्शन झालं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.